हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या food वर्ल्डमध्ये. तर food वर्ल्डच्या किचनला दिलेली आहे आपण सुट्टी आणि निघणार आहोत छोट्याशा ट्रिपसाठी. तर आपण कुठे जाणार आहोत, किती दिवसांचा हा प्रवास असणार आहे तो नक्की मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ते इथे एक नारळ घेतलेला, तर नारळ आपण इथे वरचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये फिरून बारीक असा क्रश तयार करून घेतलेला आहे. एक चमचा साजूक तुपामध्ये जो नारळाचा क्रश आहे तो आपण शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला फक्त तुपामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाहीये आणि यामध्येच आपल्याला चवीनुसार साखर टाकायची आहे आणि पाव कप या प्रमाणामध्ये आपण इथे दूध टाकलेलं आहे. मिश्रणाचं छानसं असं गोळा तयार होईपर्यंत हे मिश्रण जे आहे ते आपण शिजवून घेणार आहोत आणि इथे ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता तूप लावून झालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मिश्रणाचा जो गोळा आपण तयार करून घेतलेला तो छान असा पसरवून घ्यायचा आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकायचे आहेत आणि चौकोनी अशा नारळाच्या वड्या ज्या आहेत त्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. ते इथे बघू शकता चौकोनी अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. सामानसुद्धा आपलं पॅक झालेलं आहे. आवश्यकतेचं सर्व सामान जे आहे ते आपण बॅगमध्ये भरून घेतलेलं आहे आणि एकीकडे आपल्या वड्यासुद्धा ज्या आहेत त्या सेट झालेल्या आहेत. तर या आता आपण एका डब्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे एक डबा घेतलेला आहे, त्यामध्ये खाली बटर पेपर जो आहे तो आपण टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक एक करून वड्या ज्या आहेत त्या आपल्याला अलगद अशा ठेवून घ्यायच्या आहेत. तर आता प्रवासाला निघताना वड्या का घ्यायच्या आणि कशासाठी ते सुद्धा मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. ते वड्या ज्या आहेत त्या डब्यामध्ये भरून झालेल्या आहेत, नाश्त्याची सुद्धा तयार झालेली आहे. तर गरमागरम असे कांदे पोहे जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. नाश्ता झालेला आहे, बॅग पॅक करून झालेले आहेत आणि गाडीमध्ये सामानसुद्धा आपलं भरून झालेलं आहे. बघू शकता बॅगा ज्या आहेत त्या आपण सेट करून घेतलेल्या आहेत आणि प्रवासाला निघण्याच्या आधी गाडीची सुद्धा इथे पूजा करून घेतलेली आहे. व्हाईट शेवंतीच्या फुलांचा छानसा असा आपण इथे हार बनवून घेतलेला आहे आणि देवांना तो जो आहे तो आपण अर्पण केलेला आहे. पूजा झालेली आहे, नाश्ता झालेला आहे, बॅग पॅक झालेले आहेत. निघणार आहोत आता आपण आपल्या पुढच्या प्रवासासाठी आणि ते काही स्नॅक्स घेतलेले आहे गाडीमध्ये खाण्यासाठी. तर पहिल्यांदा आपण थांबणार आहोत CNG भरण्यासाठी. तर हा आहे CNG pump जो आहे बदलापूर या ठिकाणी आणि समोर जो दिसतो तो आहे बदलापूर काटई मार्ग. तर या मार्गाने आपला प्रवास जो आहे तो सुरू होणार आहे. 475चा इथे CNG आपण फिल केलेला आहे आणि निघालो आहोत आपण आपल्या पुढच्या प्रवासासाठी. तर हा परिसर जो दिसतोय तो आहे नेरळ माथेरानचा परिसर आहे आणि समोर जो दिसतोय तो माथेरानचा संपूर्ण हा परिसर आहे आणि माथेरानला जाण्यासाठी याच ठिकाणाहून जावं लागतं. आणि समोर जे प्रवेशद्वार दिसतंय ते आहे माथेरानचा घाट. 9 किलोमीटरचा घाट आहे. 9 किलोमीटर पार केल्याच्या नंतर आपण पोहोचतो माथेरान हिल स्टेशनला.
आणि माथेरान नेरळ पार केल्याच्या नंतर आता आपण पोहोचणार आहोत कर्जत या ठिकाणी. तर इथे कर्जतला आपण पोहोचलेलो आहोत. तर हे आजूबाजूला दिसतात ते छोटे छोटे स्टॉल आहे. सीझन वाईज इथे फळं भाज्या ज्या आहेत त्या उपलब्ध असतात, अगदी अल्प दरामध्ये आणि फ्रेश अशा उपलब्ध असतात. तर आता सीझन आहे पेरूचा, तर इथे पेरू अगदी मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध होते. आणि ह्याच मार्गामध्ये आपण पुढे आलेलो आहे. तर तो आहे कर्जतचा ND studio. अगदी मोठ्या मोठ्या फिल्मच्या ज्या शूट ज्या आहेत त्या या स्टुडिओमध्ये झालेल्या आहेत. आणि हे समोर दिसते ते आहे प्रवेशद्वार आणि हा आहे संपूर्ण परिसर जो आहे तो ND film स्टुडिओचा आहे. बघू शकता किती भव्य दिव्य असा जो सेट आहे, हा स्टुडिओ जो आहे तो इथे आहे. आणि थोड्याशा वाल्याच्या शेंगा ज्या आहेत त्या आपण उकडून घेतलेल्या. आणि आता आपण पोहोचलेलो आहे खालापूर या मार्गे. खोपोलीचा पहिला टोल नाका जो आहे तो आपला आलेला आहे. तर समोर दिसतोय तो आहे खोपोलीचा पहिला टोलवे. आणि टोलवे क्रॉस केल्याच्या नंतर आपण पोहोचलेलो आहे हायवेला. तर आत्ता आपण फायनली पोहोचलेलो आहे पुण्याला. लोणावळा खंडाळा क्रॉस केल्याच्या नंतर पहिला टोलनाका जो येतो तो आहे पुण्याचा CNG pump. इथे 24 तास CNG आपल्याला उपलब्ध असतो. आणि आपण निघालो आहोत मुंबई सातारा या मार्गे पंढरपूरला आपण जाणार आहोत. तर 370 किलोमीटरचा हा प्रवास असणार आहे. ते इथे कात्रजचा बोगदा जो आहे तो आपल्याला लागलेला आहे. आणि हाच प्रवास जो आहे तो खेड शिवापूर टोल प्लाझा इथे आपण पोहोचलेलो आहे. तर हा आहे पुण्याचा खेड शिवापूर टोल प्लाझा. आणि आत्ता झालेली आहे सूर्यास्ताची वेळ, वाजलेले आहे संध्याकाळचे 6. तर हायवेवरून लेफ्ट घेतल्याच्या नंतर आपण पोहोचलेलो आहोत नीरा धरण या मार्गे पुढच्या प्रवासाला. तर आता आपला 350 किलोमीटरचा प्रवास जो आहे तो 7 तासांचा टाईम जो आहे तो आपल्याला दाखवत होता. तर इथे पालखीचं सुद्धा आपल्याला दर्शन झालेलं आहे, जी पायी पालखी निघालेली आहे पंढरपूरला. आणि आता आपण अगदी 10 किलोमीटरच्या अंतरावरती आपण पोहोचणार आहोत. तर पंढरपूर जे आहे ते आपल्याला 10 किलोमीटर या अंतरावरती आहे. हायवेपासून आपण खाली स्लाईड लेफ्ट घेतलेला आहे आणि फायनली आपण पोहोचलेलो आहे पंढरपूरला. आणि हा आहे मधला चौक जो मंदिराच्या अगदी समोर आहे. आणि इथून आपण राईट टर्न घेऊन जाणार आहोत श्री संत शेगाव महाराजांचे, गजानन महाराजांचे जे संस्थान आहे पंढरपूर या ठिकाणी आहे, तिथे आपण पोहोचलेलो आहोत. आणि समोर आहे भक्त निवास.
या ठिकाणी जे आहे त्या रूम उपलब्ध असतात. अगदी अल्प दरामध्ये इथे संस्थांच्या ज्या रूम आहेत त्या उपलब्ध असतात. तर हा फॉर्म आपल्याला दिला जातो, यावरती आपली सर्व जी माहिती आहे ती आपल्याला भरायची आहे आणि त्यानंतर आपल्याला रूम जे आहे ते उपलब्ध होते. आणि मंदिराचा जो फॉर्म आहे भक्तनिवासात तो भरल्याच्या नंतर आपल्याला पार्किंगची सुद्धा इथे व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अगदी मोफत अशी पार्किंग व्यवस्था आहे. तर हे आहे समोरचं प्रसादालय. तर आता वाजले होते रात्रीचे 9 आणि जायचं होतं दर्शनासाठी. ते इथे कुपन घेतलेले आहेत प्रसादालयाचे. इथे बघू शकता प्रसादालयामध्ये अगदी घरगुती पद्धतीमध्ये जेवण जे आहे ते आपल्याला इथे उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आणि जेवण केल्याच्यानंतर आपण निघालो आहोत दर्शनासाठी. तर ही बघू शकता मंदिराच्या समोरची जी आहे छोटीशी बाजारपेठ आहे. मंदिर जे आहे ते 10 वाजता बंद होतं आणि 10ला 15 मिनटं बाकी असताना आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो होतो आणि दर्शन घेण्यासाठी आता आपण निघालो होतो. तर समोर जे दिसतंय ते आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर प्रवेशद्वार, जे पश्चिम द्वार म्हणून ओळखलं जातं. हे मंदिराचं जे आहे ते पश्चिम द्वार आहे आणि मंदिराच्या अगदी लेफ्ट साईडने चालत थोडंसं अंतर पुढे गेलं की समोर मिळते आपल्याला नामदेव पायरी. तर नामदेव पायरीचं दर्शन घेतल्याच्या नंतर जाणार आहोत आपण विठुरायाच्या दर्शनासाठी. तर आता आपण दर्शन करून बाहेर आलेलो आहोत. मोबाईल जे आहे ते मोबाईल लॉकरमध्ये जमा केलेले, त्यामुळे आपल्याला पुढचा व्हिडिओ जो आहे तो काढता आलेला नाही आहे. आणि चप्पल स्टँडसुद्धा इथे उपलब्ध आहे. आणि हा आहे संपूर्ण आजूबाजूचा परिसर आहे. ते इथे या बाजारपेठामध्ये छानशी अशी क्रिएटिव्हिटी जी आहे ती बघायला मिळालेली आहे. खूप सुंदर अशी प्रतिकृती आणि खूप सुंदर अशी क्रिएटिव्हिटी जी आहे ती इथे बघितली होती. आणि त्यानंतर आपण इथे आलेलो आहे. ते छोट्या छोट्या बाजारपेठ आहे. तर इथे या ठिकाणी पूजेचं जे सामान आहे ते आपल्याला इथे बघायला मिळतं. तर इथे अष्टगंध आहे, केशरगंध आहे, तर हे सर्व जे गंध आहे ते इथे आपल्याला बघायला मिळतात. तर बघू शकता इथे अष्ट आणि केशरगंधाचं जे पावडर जे आहे ती सुद्धा इथे आपल्याला बघायला मिळते या बाजारपेठमध्ये. आणि मंदिराच्या अगदी समोर जे आहे ते आहे सिद्धिविनायकाचं मंदिर. तर आता वाजले होते रात्रीचे 11, साधारणतः 1 तास लागला होता आपल्याला दर्शनासाठी. तर आपण दर्शन घेऊन आलेलो आहे. इथे संस्थांचे जे रूम आहे तिथे आपण आलेलो आहे. तर या संस्थांमध्ये आपल्याला 3 गाद्या, 3 चादर, उषा, इथे 5 उषा दिलेल्या आहे, चादर आहे. त्यानंतर इथे बघू शकता रूमच्या आतमध्ये जी व्यवस्था खूप अप्रतिम अशी व्यवस्था आहे. तेथे विठुरायाची आणि गजानन माऊलींची इथे प्रतिमा जी आहे ती लावलेली आहे.
तर रूममध्ये गेल्याच्यानंतर काही सामान जे आहे ते गाडीमध्ये राहिलेलं ते आणण्यासाठी पुन्हा एकदा खाली आलेलो आहे. तर विठुरायाचं दर्शन जे आहे अप्रतिम असं दर्शन झालेलं आहे आणि विठुरायाचं जे आहे ते मुखदर्शन घेतलेलं आहे. गर्दी फार कमी होती त्यामुळे फार वेळ लागला नाही, 1 तासामध्ये दर्शन आपलं झालेलं आहे. तर उद्या आपण कुठे जाणार आहोत, कसा असणार आहे आपला प्रवास, तर हा सर्व जो प्रवास आहे मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर आजचा फुल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा आहे संपूर्ण भक्त निवासचा जो परिसर आणि आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 12, त्याच्यामुळे इथे संपूर्ण असं काळोख दिसतोय. सकाळी उठल्याच्या नंतर पुन्हा एकदा हा संपूर्ण परिसर जो आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघू शकता इतकी रात्र होऊन सुद्धा इथे इतकी स्वच्छता या परिसरामध्ये जे आहे ते मेंटेन ठेवलेले आहे. खूप सुंदर असं हे संस्थान आहे. तुम्ही कधी या ठिकाणी किंवा या मार्गे येत असाल तर नक्की या संस्थानला भेट द्या.